नमस्कार, चकलीची रेसिपी आज आपण बघतो. तर त्यासाठी ऑलरेडी मी तुम्हाला भाजणी दाखवलेली आहे. तर त्या भाजणीपासून आपण चकली कशी बनवायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते पाववाटी तेल घेतलेले. तेल छान असं कडकडीत आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला ओवा आणि तीळ टाकून घ्यायचे. तिळांनी ह्या ज्या चकलीची चव आहे ती खूप छान लागते. हे चांगले तडतडले की त्यात आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं आहे. मी इथे दोन छोटे चमचे लाल तिखट टाकून घेतलेले, त्याचबरोबर पाव चमचा मी इथे हळदही टाकून घेणार आहे. आणि हे संपूर्ण जिन्नस आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि छान फ्राय करून घ्यायचे. आता इथे आपण ज्या वाटीने भाजणीचे सर्व साहित्य मोजले होते त्याच वाटीने आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचे. चवीपुरतं आपल्याला यात मीठही टाकून घ्यायचे आणि ह्या पाण्याला छान असा बॉईल आला की त्यात आपल्याला सहा वाट्या एवढी आपण जे भाजणीचं पीठ आणलेलं आहे ते पीठ टाकून घ्यायचे. हे पीठ व्यवस्थित आपल्याला यात मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटांसाठी याला मंद आचेवर वाफून घ्यायचे. आता थोडं थोडं करून मी आता हे पीठ टाकून घेणार आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एका मोठ्या कढाईमध्ये मी हे संपूर्ण मिश्रण काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हे हलवायला खूप सोपं होतं. मोठ्या एखाद्या भांड्यामध्येच तुम्ही घेताना ही भाजणी घ्यावी म्हणजे तुम्हाला हलवायलाही बरं पडतं. मग आता हे व्यवस्थित मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून आता दहा मिनिटांसाठी आपल्याला मंद आचेवर याला असंच शिजू द्यायचं आहे. आता यावर मी झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे गॅसवर अशाच पद्धतीने मंद आचेवर शिजून घेणार आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एका ताटामध्ये ते काढून घ्यायचं आणि त्याचं आपल्याला पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ते चकलीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता चकलीच्या सोऱ्याला मी आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने रोल करायचा आहे आणि तो आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित प्रेस करून याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्या चकल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. ह्या ज्या चकल्या आहेत त्या खूप छान अशा खुसखुशीत बनतात, तेलात अजिबात त्या विरघळत नाही. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण चकल्या बनवून घेणार आहे. तर अजून एक चकली मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. अजिबात ह्या चकल्या ब्रेक होताना तुम्हाला दिसणार नाही, कारण हे जे पीठ आहे ते खूप छान असं मस्त चिकन बनतं. तेलातही ह्या चकल्या विरघळत नाही. हंड्रेड पर्सेंट फुल प्रूफ अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी बनली म्हणून. तेल मी ते गरम करून घेतलेले आहे, त्यात आपल्याला ह्या चकल्या सोडून घ्यायच्या आहे आणि चांगल्या खरपूस अशा लालसर रंगावर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, कुठेही आपली जी चकली आहे ती तेलामध्ये वितळलेली नाही. दोन्ही साईडने आता आपल्याला ही चांगली खरपूस अशी तळून घ्यायची आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही चकली बनवून बघा, तुमची चकली नक्कीच छान बनेल आणि अजिबात ती खराब होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बघा, सुंदर अशा आपल्या चकल्या इथे बनवून तयार आहेत. मस्त अशा त्या क्रिस्पी बनल्यात आणि चवीलाही अगदी चविष्ट बनलेल्या आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा.